नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या महाडीबीटी फार्मर स्कीमच्या योजना आता आपण बघणार आहोत की म्हणजेच की ज्यांचा पहिला येईल, म्हणजेच की अर्ज प्राधान्य पहिला पात्र होईल अशा अर्जदार शेतकऱ्यांना पुढे सोडतीमध्ये पात्र केलं जाणार आहे. म्हणजेच की काही दिवसांपासून आपण पाहिलं होतं की यांच्या अंतर्गत निधीच्या आधारे लक्षांक आधारे सोडत गेली जात होती. 8 दिवसांमध्ये अनेक साऱ्या प्रत्येक साऱ्या दिवसा अंतरावरी एक सोडत लागलेली होती. म्हणजे 8 ऑगस्ट 2025 रोजी एक सोडत लागलेली होती, ज्यामध्ये आता लाभार्थ्यांना पुढील 7 ते 10 दिवसांमध्ये आपली कागदपत्र अपलोड करावी लागणार आहे. तर यामध्ये कृषी यांत्रिकीकरण किंवा एकात्मिक फलोत्पादन किंवा फळबाग लागवड योजना असेल किंवा काही विविध बाबी राबवल्या जातात. विविध बाबींसाठी लाभार्थ्यांना पात्र करून कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलं जात आहे. यापूर्वी बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून योजनेच्या कागदपत्र लाभल्या यांच्याबद्दल माहिती आपण परंतु घेत असताना माध्यमातून कांदा चाळीसाठी असणारे आराखडे असतील, अल्टिमेट असेल किंवा इतर योजनांचे जे लागणारे बंधपत्र असतील, सहमतीपत्र असतील मागितली जात होती. कशी उपलब्ध केली जातील अशा प्रकारे विचारणा केली जात आहे. मग कागदपत्र PDF स्वरूपाच्या उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजेच की हे आपण आता बघणार आहोत की कांदा चाळ छोटी असेल किंवा मोठी असेल त्यांच्यासाठी लागणारे काही एंटीमेट असतील, फळबाग लागवड एंटीमेट असतील, सर्व तुम्हाला PDF स्वरूपाच्या उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ज्या योजनेसाठी जी माहिती कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहे त्यांच्यासोबत ही कागदपत्र आपण ठिकाणी जोडू शकता. कृषी यांत्रिकीकरण लागणारे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट तुम्हाला ज्या ठिकाणी विक्रेत्यांकडून तुम्हाला ज्या ठिकाणी अवजार खरेदी करणार आहात त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. धन्यवाद.